मग तिथूनच पाणी मग ते रोज रोज आणून आणून काही पोरी आजारी पड पडल्यात.
संडासला गेलो की लोक म्हणतात इकडं तिकडं का करता, तुमच्या बापाची जागा आहे का, इकडं तिकडं करता, असे बोलतात लोक.
म्हणजे आपण माणूस म्हणून जगण्याच्या पात्रतेचे पण नाही आहे.
किती उपाशी राहिल्यात पोरं आणि ते उपाशी राहिले पोरांनी कुणाक मागितलं की ते आमच्या आई त्यांना मारतात, कशाला तुम्ही दुसऱ्याकडं मागताय.
अन्न, वस्त्र, निवारा यांसारख्या मूलभूत गरजाही भागत नाहीत म्हणून शिक्षण सोडण्याची परिस्थिती आजही भारतात अनेक कुटुंबांची आहे. आम्ही सध्या आहोत Pune जिल्ह्याच्या वेल्हे तालुक्यात. इथल्या निगडी मोसे गावापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर वीस ते पंचवीस कुटुंबाची एक वस्ती आहे. आदिवासी कातकरी समाजाची ही माणसं इथे किड्यामुंग्यांसारखं आयुष्य जगतायत. बाईमाणूसने यांची कैफियत जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय.
इथं पाणी आम्हाला दीड किलोमीटर आणायला जायला लागतो. तर ते हे गुरं बिरं ते काय ते शेरडे आहेत आमच्याकडे एकाकडं, तर त्यांना पण पाणी प्यायला लागतं. ते खाली गावात जायला लाग जायला लागतं. सात सात आठ आठ खेपा आम्ही आणतो रोज सकाळी सकाळी. आणि ते नाही पुरलं की संध्याकाळचं पुन्हा सात वाजता चालू होतं तेव्हा पण जातात खाली पाण्याला. मग तिथूनच पाणी मग ते रोज रोज आणून आणून काही पोरी आजारी पड पडल्यात. काय ते एवढं जड वजं दोन दोन हांडं कमरं एक हांडा दोन डो डोक्यावर, मग त्यांना ते खालून वरती यायचं डोंगराला म्हणजे ते जडच लागतं ना. हे असले कुडांच्या घरातून येतात साप, पोरं बाळं आमची हिंडत्यात इकडून तिकडून. शाळेला सुट्टी असली की ते इकडं तिकडे फिरतात. गाडी जर आपले पैसे असले तरच, नाही तर चार दिवस आजारी पडून ते घरातच पडूनच असतं ते माणूस. एखाद्या बाईला दिवस गेले तिथं नऊ महिन्यांनी नाही का बाळंतीण होत्यात, तिला पण चालतच न्यायला लागतं खाली. म्हणजे लई हाल आहेत आमचं मॅडम, आम्ही काय करायचं तुम्हीच बघा आम्हाला जरा जागा बिगा दिली तर.
दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या गावात शाळा आहे, पण पैशांअभावी या पोरांना उच्च शिक्षण घेता येत नाही. ना रोजच्या भाकरीचा प्रश्न सुटतोय ना सन्मानानं आयुष्य जगण्याचा.
जायचं कुठं? पोरं जरी वाटायला गेल्या तरी थोडंसं घा कचरा टाकला तरी लोक इथून आमच्या इकडून जाते तरी नाकाला तोंड लावून जातात, हात लावून जातात. <laughs>
आम्हाला शेतात काम आम्ही करतो, राहायला जागा नाही, संडासला बाहेर जायला लागतं उघड्यावर. संडासला गेलो की लोक म्हणतात इकडं तिकडं का करता, तुमच्या बापाची जागा आहे का, इकडं तिकडं करता, असे बोलतात लोक.
मग आम्ही म्हणतो आम्ही जायचं तरी कुठं, आम्हाला जागा नाही काय नाही, आम्ही जायचं कुठं बाहेर? संडासला गेलो तरी तुम्ही बोलता आम्हाला घरकुल द्या, जागा द्या, आम्ही कशाला बाहेर जाऊ? ते आम्हालाच म्हणतात तुम्हाला इथं कोणी ठेवलं आहे असं म्हणतात लोक.
शंभर रुपयाचे दोन किलो तांदूळ आणलं तर दोनच वेळा जातात. मग त्याच्यात काय करायचं आम्ही? आम्हाला तर किती वेळ उपाशी रा राहिल्यात पोरं. आणि ते उपाशी राहिले पोरांनी कोणाकडं मागितलं की त्यांच्या आई त्यांना मारतात, कशाला तुम्ही दुसऱ्याकडं मागताय जेवायला, असे म्हणून मारतात पोरांना. एका एका घरात एका घरात तीन कुटुंब, ह्या घरात तीन, त्या घरात पाच, माझ्या घरात तीन, तिकडं तर पाच सहा सहा कुटुंब आहेत मागच्या घरी.
मुक्ता सावित्री फाउंडेशनचे संस्थापक सुदर्शन चकाले हे दर रविवारी या आदिवासी पाड्यावर अभ्यास वर्ग घेतात. या मुलांनाही शिक्षण मिळावं अशी त्यांची इच्छा आहे.
म्हणजे आपण माणूस म्हणून जगण्याच्या पात्रतेचे पण नाही आहे. हे पंच्याहत्तर वर्षे देशाला स्वातंत्र्य मिळून झाले, पण अजून आपण आपल्या बांधवांना लाईट देऊ शकलो नाही, आपण चांगल्या पद्धतीचं आरोग्य देऊ शकलो नाही, अजून चांगलं शिक्षण देऊ शकलो नाही. तर सत्यशोधक बहुजन आघाडी ही जी संघटना आहे ती वेगवेगळ्या आदिवासी कातकऱ्यांसोबत काम करते आणि मुक्ता साळवे ही माझी संस्था आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून मी एक छोटाच मुद्दा निवडला आहे की एज्युकेशन एज्युकेशन महत्त्वाचं आहे. शिक्षण असेल तरच पुढं भरपूर काही काम करता येईल. मुक्ता साळवेंच्या नावाने एक अभ्यासवर्ग चालू केलेला आहे. अभ्यासवर्ग चालू करण्याचं उद्दिष्ट हेच की आपली ज्या शोषित घटकातली आणि जातीतली जी मुलं मुली आहेत त्या उच्च शिक्षित झाली पाहिजे आणि चांगलं शिक्षण त्यांना मिळालं पाहिजे. इथली जी परिस्थिती आहे ती अतिशय विदारक आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली तरी आमच्या कातकरी आदिवासींच्या पाड्यावरती आज तागायत लाईट नाही किंवा हक्काचं स्वतःचं घर नाही आहे. ज्या माझ्या महिला माता भगिनी आहेत, प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये त्यांना अनेक <laughs> पावलं न पावलं चालत जावं लागतं, तर तरी त्यांना व्यवस्थित आरोग्याची सुविधा मिळत नाही आहे. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे असं स एका संस्थेचा कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं. आणि ह्या गावामध्ये काम करण्याचं उद्दिष्ट म्हणजे की हे निगडे मोसे गाव आहे आणि मुख्यतः आदिवासींचं जे व्यवसाय आणि जे उदरनिर्वाहाचं साधन आहे ते मासेमारी आणि खेकडे पकडणं अशा पद्धतीचं आहे. तर आता काय ते आता काही फारसं त्यातनं उत्पन्न मिळत नाही आहे. आणि एखादा मुलगाला ताप आली, कुणी आजारी पडलं, जे काय दोनशे अडीचशे रुपये जमा झालेले आहेत ते त्याच्यामध्ये संपून जातात. त्याच्यामुळं मला पुन्हा पुन्हा असं वाटतं की आपण देश म्हणून आणि हा समाजातला प्रश्न आहे, भारतीयत्वाचा प्रश्न आहे आणि बा आपल्या भारतीय समाजव्यवस्थेतला एक महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याच्याकडं सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे खऱ्या अर्थानं भारत आणि इंडियामधला हा संघर्ष आहे. इंडियामध्ये चकचकीत मॉल आहेत, श्रीमंत लोक आहेत, मेट्रो सिटी आहे, परंतु भारतामध्ये आजही दोन वेळेचं अन्न मिळत नाही खायला लोकांना, आरोग्य चांगलं मिळत नाही, शिक्षणापासून वंचित आहेत. तर ह्या भारत इंडियाच्या संघर्षामध्ये एक कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की भारत नक्की जिं जिंकेल आणि कधीतरी समता प्रस्थापित होईल. त्या उद्दिष्टाने सध्या काम करतो आम्ही.